जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून. गडचिरोली जिल्हा पोलीस दलाच्या प्रोजेक्ट उडान अंतर्गत मत्स्यपालन प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणार्थींचा निरोप समारंभ गडचिरोली पोलीस मुख्यालयात संपन्न. दुर्गम भागातील एकूण तीस युवक युवतींनी घेतले मत्स्यपालनाचे प्रशिक्षण. अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान यांनी दिल्या हार्दिक शुभेच्छा. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा, जिल्हाधिकारी यांना निवेदन. गडचिरोली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अतुलजी गन्याराव पवार यांनी ही केली मागणी. गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे यांनी गडचिरोली जिल्हा प्रेक्षागार क्रीडांगणाच्या बांधकामाची पाहणी व कामाचे नियोजन, गुणवत्ता या बाबीविषयी तपासणी केली. त्यांच्यासोबत भाजपा ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिलजी पोहनकर उपस्थित होते. इंदिरानगर येथील गोमांसाची साठवणूक करून विक्री करण्यात येत होती. तेरा जुलै रोजी हे प्रकरण उघडकीस आले होते. त्या ठिकाणाची प्रत्यक्ष चौकशी करून अतिक्रमण झालेल्या जागेवर तत्काळ त्यांना हटवण्यात यावे असे आदेश व दिशानिर्देश गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे यांनी प्रशासनाला दिले असल्याची माहिती आहे. नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अनिल पाटील कुनघाडकर उपस्थित होते. चामोर्शी तालुक्यातील चामोर्शी मुख्यालय तथा घोट येथे सेवा पंधरवाडा अंतर्गत महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे तथा मा गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार डॉक्टर देवरावजी होडी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी रक्तदात्यांनी आपलं रक्तगट तपासणी व रक्तदान सुद्धा यावेळी केले आहे.
चामोर्शी येथील संवर्ग विकास अधिकारी श्री सागर पाटील चा सत्कार व निरोप समारंभ आयोजित केला होता. या दरम्यान गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे हे उपस्थित होते. हा सत्कार समारंभ सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांच्या वतीने करण्यात आला. गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत आयकर संचालनालय नागपूर यांच्या वतीने आर्थिक व्यवहार विवरण अनुपालन व ई व्हेरिफिकेशन योजना दोन हजार एकवीसवर एक जनजागृतीपर परिसंवादाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला गडचिरोली जिल्ह्यातील सहकारी बँका, व्यापारी संघटना, कर सल्लागार संघटना आणि जे डी सी बँकेचे व्यवस्थापक यांनी सक्रिय सहभाग नोंदविला. गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्या प्रयत्नातून गडचिरोलीच्या कृषी भवनासाठी अकरा कोटी सदुसष्ट लक्ष रुपयाची प्रशासकीय मान्यता जाहीर. तर तिकडे दक्षिण गडचिरोलीमध्ये मुसळधार पावसाने आलापल्ली शहराला झोडपले आहे. यामुळे पूर्ण जनजीवन विस्कळीत झाले आहे. प्रत्येक घरात पाणी शिरल्याचं आपल्याला या स्क्रीनच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे.